कोण राधे वळख मला, कोणाचा मी कोण राधे वळख मला, वळख मला राधे वळख मला, वळख मला राधे वळख मला. कोणाचा मी कोण राधे वळख मला, कोणाचा मी राधे वळख मला, वळख मला राधे वळख मला, वळख मला राधे वळख मला. मथुरेत माझा जन्म झाला, नंदाचा मी नंदलाला. मथुरेत माझा जन्म झाला, नंदाचा मी नंदलाला. दही दूध चोरून खाण्याला राधे वळख मला, राधे वळख मला. कोणाचा मी कोण दे वळख मला, वळख मला ग राधे वळख मला, वळख मला गरा वळख मला, वळख मला ग राधे वळख मला. गवळण सांगती गवळणीला, यमुना डोई बुडाला. गवळण सांगती गवळणीला, यमुना डोई बुडाला. कालिया नाग मारणारा राधे वळख मला, वळख मला ग राधे वळख मला, वळख मला ग राधे वळख मला. कोणाचा मी राधे वळख मला, वळख मला ग राधे वळख मला. एका जनार्दनी मी लाडला गोकुळाचा, एका जनार्दन मी लाडला गोकुळाचा. संगती गोपालांचा, संगती गोपालांचा. गोपालाच्या संगतीत गोपाल काला, राधे वळख मला ग राधे वळख मला, वळख मला ग राधे वळख मला. कोणाचा मी कोण राधे वळख मला, कोणाचा मी राधे वळख मला, वळख मला ग राधे वळख मला, वळख मला ग राधे वळख मला, वळख मला ग राधे वळख मला. गोपाल कृष्ण भगवान की जय.